नमस्कार. आणि परवा डोळ्याची तपासणी झालेली आहे, तर आज त्यांचं ब्लड वगैरे काही चेकअप सांगितले होते करायचे, तर त्याच्यासाठी आमच्याकडं संदीप दादा आलेला आहे आणि इकडं सगळे आजी लोक बसलेले आहेत. आतापर्यंत काही नाही खाल्लेलं आणि आता भूक लागली आहे, पण पटापट तो ब्लड यांचं घेणार आहे. मग ब्लडचे रिपोर्ट आले की मग आपण पुढं डॉक्टरांना पाठवून ह्यांच्या डोळ्याचं कसं कसं होईल, म्हणजे तिघी तिघीचं चौघी चौघीचं आपण ऑपरेशन करणार आहोत. तर आता बघू की कसं ह्यांचं काय <laughs> आहे, कारण खूप घाबरते छकुली, तर खूप घाबरते. तर ही आहे संदीप दादा आणि हा नेहमी मी मागं म्हटलं नाही का आजोबाला पण सोडायला गेलो होतो, तर दोघं मित्र आहेत आणि दोघा मित्रांनी बाहेरगावून येऊन इथं स्वतःचं शिक्षण म्हणा पूर्ण केलं त्यांनी. आणि त्यांचं दोघांच्या मध्ये आहे ना संदीप लॅब,
हो, दत्ता आणि
संदीप, तर ह्या दोघांचं लॅब आहे. खूप स्ट्रगल केलं आहे त्यांनी आयुष्यामध्ये. संदीपची पण ना आई नाही, पण मी आहे असं, सॉरी संदीप म्हणजे सांगते, पण आई नसतानाही खूप पुढं जाऊन आज आईची कुठंतरी कमी त्यालाही वाटते, म्हणून त्यानं ह्या सगळ्यांना नेहमी येतो इथं. आता जरा तो त्याला पण बरं नव्हतं मधी, तर तो जरा बिझी होता, पण नेहमी माझ्यासोबत आहेत आणि असंच राहायचंय काय हा कायम.
ओके. हो,
आणि आता त्याचं दोन लॅब आहेत का एक लॅब आहे तुझं?
तीन ठिकाणी.
म्हणजे मला सांगितलं पण नाही बघा, 3 ठिकाणी लॅब उभा केला यांनी. आणि ॲम्ब्युलन्स पण आहे, मला वेळोवेळी मदत मिळते ॲम्ब्युलन्सची पण. मी जर अर्जंटमध्ये फोन केलं तर घेऊन येतो दत्ता वगैरे, आणि संदीपला फोन असतो की संदीप मला लागणार आहे, तर आम्हाला अशीच मदत करा, असे 300 300 लॅब हो तुमचे म्हणावं, काय आशीर्वाद म्हणावं.
एक एक
आशीर्वाद, आशीर्वाद.
हा, आणि हळूच आमच्या आजी लोकांना टोचवायचा, जोरात टोचवायचं नाही. <laughs> घ्या मग आता पहिलं कुणाचं घेणार, मृदुला आजीचं का?
कुणाचं पण घेऊया.
हा, खाल्लं नाही ना कुणी काहीच, पाणी पण नाही पिलं ना?
नाही. नाही, पाणी पण घेतलं
नाही, पाणी नाही, चहा नाही, काय नाही.
हा,
नाही. सांगितलं पाणी नाही,
पाणी चालतंय की.
काहीच नाही घेतलं.
नाही.
लय लोक ही हुशार आहेत संदीप. हा,
आपली मॅडम असं ऐकायचं नको म्हणलं की नाही घ्या.
कोणाच घ्यायचं आधी? तुमचं?
आधी कुणाचं घ्यायचं? काय सांगतोय दादा, काय विचारतोय?
तुझं घेऊ का माझं घेऊ?
घे घे, तुला घे.
नाही घेतो, कोणाचं बी घेतो.
कोणीतरी घ्यायचंच पहिलं.
घेतो.
डोळे झाकायचे, इकडं बघायचं, चला आजीकडे बघायचं, इकडं बघ, इकडं बघ, तोंड सोड,
काय होणार नाही. एक मोठा श्वास घ्या. घ्या मोठा श्वास. झालं. श्वास घ्यायचा, सोडायचा.
तू इकडं बस, ह्याच्यावरती बस. हा हळूच, हा हळू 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 हळू,
बसा नाही 2 मिनिटं.
हा इथं बस तू आता. बस इथं. हो चला मावशी बसा तिकडं सरकून थोडंसं.
तयारी आहे बाबा डोळ्याचं ऑपरेशन करायला. नटलेत लेकरं डोळे नीट करायचे म्हणून. हा अजून पळायचं काय? एक डोळ्यांनी दिसत नाही म्हणून जरा कमी पळापळ आहे, चापचत चापचत अजून जास्त पळायचं आता. काय वाचलं मावशी?
पळायचं पळायचं.
रक्त घेऊन काय करायचं?
काय करायचं तुम्हाला माहिती आहे.
मला नाही माहिती, मला फक्त बोलवलं घ्यायला.
हा बघा, खरंच काय डॉक्टर.
हं? मूठ पकडा, अशी पकडायची. ओके, असं ठेवा.
येऊ धरू. हा बर. हा द्यायचं नाही. इकडं बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, इकडे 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 माझ्याकडे बघ.
काय होत नाही, एकदम हळू.
अजून काहीच केलं नाही तर डोळे झापाले. छकुली बघा घाबराले आणि म्हणते मी स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
श्वास घ्या,
हा झालं. श्वास सोड, श्वास सोड.
घ्यायचा, सोडायचा.
हा काय नाही होत छकुले, झालं झालं झालं. छकुली लय स्ट्रॉंग आहे हा संदीप.
हम्म.
मग झालं बी छकुलीचं देऊन. वत्सला मावशीने लयच बाबा, वत्सला मावशीचं लवकर मिळालंच नाही आहे का नाही?
हम्म.
छकुलीचं लवकर झालं. छकुली लय स्ट्रॉंग आहे. काहीच नाही वाटलं ना छकुली? हा असं द्यायचं नाही, हळूच.
हा, मूठ सोडा.
हा, सोडा आता मूठ, संपलं. हा हा
थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं. हा,
चांगलं केलं का दादाने?
हा चांगलं.
कळलं तुला?
हा Thank you.
Thank you म्हणा.
Welcome.
हा, चला चला या इकडं. हा बसा खुर्चीवर, इथं इथं बसा खुर्चीवर हळूच. हा
Shakuntala
Adap, Shakuntala Adap.
अरे अरे
दुखलं का छकुले? नाही ना?
मुंगी चालू आहे त्याला काय भ्यायचं?
हा
मुंगी चालू आहे, त्याला नुसतं भ्यायचं कशाला? हिंमत बांधून राहायचं सगळ्यांनी.
तिथं आई प्रॉब्लेम झाला.
काय होत नाही.
वय पण टाका. काय करायचंय?
रक्त चेकअप.
कशासाठी?
डोळ्या डोळ्यासाठी.
हा, डोळ्यांना काय करायचंय?
ऑपरेशन करता मोतीबिंदू झाला.
मोतीबिंदू झालाय.
हा.
आता काय करायचं ऑपरेशन करून? काय करायचंय?
मी तर नाहीच म्हणते, मला भीतीच वाटते.
भीती वाटते?
हा, पहिलीच वेळ आहे माझी.
हा इकडं बघ, इकडं बघ मंगल मावशी, इकडं बघ. हा हा
एक श्वास घ्या मोठा. हा.
झालं. मंगल मावशीचं तर लय काम चांगलं आहे माहितीये का, हळू एकदम.
हम्म.
मूठ सोडा. चला.
कसं वाटलं मंगल मावशी? कळू दिलं का दादाने?
नाही.
दुखलं?
मूठ सोडून द्या.
लय घाबरली होतीस ना?
हा.
चला.
लय ऑपरेशन ऑपरेशन करणारे लोक लय मी पाहिले.
आ ऑपरेशन लोक करणारी कुठं?
तिथं आपले हे नव्हते का अंकल, तुम्ही आणली
हा हा, आता कुंभारला बसू दे. थांब, आता कुंभारला बसू दे, चल.
मी जातो.
काय करायचं?
ऑपरेशन यायचं.
कशाचं? डोळ्याचं. काय करायचं ऑपरेशन झाल्यावर?
म्हटलं सगळ्यांचं करू द्या, मग शेवटी माझं करा.
ऑपरेशन करून काय करायचं?
सगळ्या दुखतात, पिसाळता येत नाही.
श्वास घ्या. दिसून काय करायचं?
काम करायचं तिला.
काम करायचं,
काय काम करायचं?
सगळं करायचं.
हम्म.
भांडी धुणं झाडू स्वच्छ करायचं.
त्रास द्यायचा
घरात आपण नाही,
नाही होय. मूठ सोडा.
आपण काही म्हणत नाही बरं.
मूठ सोडून द्या. श्वास घ्या एक मोठा. चला. मूठ सोडा.
दुखलं का कुंभार? दुखलं? ते ऐकायला नाही दुखलं ना?
नाही बघ.
दादाला माहित आहे तुमचं सगळं. Thank you दादा म्हणावं. मन धन्यवाद.
येऊ. धन्यवाद सगळ्यांचा, धन्यवाद, सगळ्यांचा आशीर्वाद.
हा, आमचं सगळ्यांचं सगळ्यांचा धन्यवाद, सगळ्यांचा आशीर्वाद करायला बरं तुला संदीप.
हम्म.
हा चला आता जाऊ का म्हणून विचारलं का? जाऊ का दादा म्हणा.
जाते दादा.
ऑपरेशन करायचं की एकाच करायचं?
सकाळ दिसत नाही मला, सकाळ काढायला.
नाही. ऑपरेशन दोन्ही डोळ्याचं करायचं की एकाच करायचं?
नाही, एकच
कोणत्याचं? त्याचं एकच दुखतंय. मूठ पकडा असे.
एक दिसत नाही.
मूठ पकडा, मूठ. सरळ करा हात.
चुकतं का?
नाही दुखत.
इकडं बघ माझ्याकडं. हा इकडं माझ्याकडे बघ, इकडं माझ्याकडे बघ. हा दादाला हात देईन, माझ्याकडे बघ. काहीच होत नाही. एका डोळ्याने पाणी येते ना तुला, मग तीच डोळा आहे त्याला त्रास आहे, मग त्याचंच आपल्याला ऑपरेशन करायचे. सांगितली का तू डॉक्टरांना?
हात हलवायचा नाही हा?
इकडं बघ माझ्याकडं, माझ्याकडे बघ इकडं. सांगितलं का तू डॉक्टरांना?
श्वास घ्या.
अजिबात हात हलवायचं ना. शांत शांत.
झालं.
हा झालं झालं बी तुझं. कळलं का तुला? नाही कळलं ना? हा
झालं.
का दुखलं नाही ना? दुखत नसते.
मुठ सोडा.
हात सोड दिला. हा.
ते हाताने पकडा इथं. 2 मिनिटं असंच धरायचं.
चला मावशी, आता ना लघवी आणून द्यायची अजून आपल्याला डब्यामध्ये थोडं. हा झालं आता सगळ्यांचं चेकअप झालंय, आता फक्त तेवढं दिलं ना झालं, मग नाश्ता करा. हा हा, ते कापूस घ्या हाताला चिटकलेला, घे तो डबा. चला. सुशीला मावशी लास्ट राहिली होती आणि आता सगळ्यांचं ब्लड देऊन झाले. आता ह्यांना नाश्ता वगैरे देऊ आता. हा रिपोर्ट आता दुपारी येतील, बघू. जाऊया वरती जरा. काय चाललंय?
हा, काय नाही आई, चांगलं आहे, बरं आहे.
हा <laughs> चांगलंय, बरंय.
हा, बरं आहे, बरं
सुशीला मावशी खुर्ची दे राकेशला बसायला.
देते ना, कोण काय लागलं ते.
आई.
काय म्हणलं मग ब्लड सॅम्पल घेतल्यावर काय त्रास झाला बघू?
नाही.
काय नाही झालं.
बघू, वरी बस, वरी बस इकडं.
बस.
हाताला बघू,
काय नाही झालं.
काय नाही झालं ना?
काय नाही झालं.
छकुलीला?
आई हात धरली.
हा
काय नाही, काय नाही त्रास झालाय तू.
दुखलं का?
नाही, एवढं शोध द्यायचं ना, हा म्हणायचं नाही.
काय काय?
कधी तर सुई घ्यायचं ना, हा असं म्हणायचं.
हा कोण तू?
हा, मग एवढं लागतं घेतलं तू धरली मला.
काय त्रास झाला का तुला?
नाही काय नाही.
आता डोळ्याचं पण तसंच करायचं.
तर काय नाही त्रास मला आई.
हा
नाही काय नाही. बरं आहे आम्हाला, चांगलं आहे.
म्हणलं की कशी चिरकती काय माहित बाई आता. म्हणलं महाराणी आमची, महाराणी आमची.
हो ना. अगं अगं तुला सांगते ग, मी भांडण नाही केली ती. आता मी म्हणलं आय ताईला खरं सांग, मी भांडण केले का? हा, मी सांगते म्हणते.
कोण
ती मंदा
काय भांडण केले?
म्हणते मी सकाळी तुला बघून रडून राहिली ना.
कोणाला? मला बघून?
हा.
मग रडू दे की,
मग भांडण केली म्हणून राहिली.
म्हणू दे, काय होते मग?
तेच म्हणलं आई खरं सांगते.
रडू दे, रडायला आलं असेल तिला.
हम्म, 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 हम्म.
हा रडायला आलं तर रडू द्यायचं. मग ती माझ्यापाशी रडणार नाही तर कुणापाशी रडणार?
नाही, बरोबर आहे.
तू बी रडते का नाही माझ्यापाशी?
हाय तू आहे आहे आई.
सगळे माझ्यापाशी रडतात का नाही? मग आईपाशी लेकर रडतात ना.
मग किती दुःख येतो आता बघा, तवा हात धरला तू.
मग आता हात धरलाय ना तुमचा, मग कायमचा धरावा लागेल ना.
मग मी मला आईकडे ये म्हणलं.
आई इकडे हात धरलाय, कायमचा धरलाय आता.
मला काय त्रास नाही झाला.
काय त्रास नाही झाला.
नाही नाही नाही, कसं
घाबरली होती छकुली पण.
रडू दे, रडत असते.
ऑपरेशन पण चांगलं होईल आहे.
चांगलं होईल, चांगलं चांगलं होईल.
नाही चांगलं. तू तू सगळ्याला धरून तू तिकडे राहते ना.
हां, सगळ्याला धरून राहणार आहे मी ऑपरेशन केल्यावर.
मग किती त्रास. मग हा का किती आहे, किती गावाला जायचं?
फक्त हात जाऊ जाऊ लवकर जाऊ. किती उल्हास आहे आणि किती बघा हाऊस आहे ऑपरेशन करायची. जाऊ जाऊ. छकुली छकुली, राकेशला काय झाले
काय नाही झालं.
ऑपरेशन?
दोन्ही डोळ्यातनं पाणी येते ताई.
मग
ऑपरेशन करायचं.
हा
ऑपरेशन करायचं.
कशाचं?
डोळ्याचं दोन्ही.
दोन्ही डोळे काढायचे.
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं म्हणजे दोन्ही डोळे काढून टाकतात.
हा.
दोन्ही काढायचे.
हा, काढायचं.
आणि कसं बघणार मग तू?
नाही आला तर बाहेर जाऊन चष्मा देतात डॉक्टर लोक.
हा, तुला चष्म्यासाठी दोन्ही डोळे काढायचेत का?
हा.
हा, म्हणजे चष्मा पाहिजे तुला?
हा. हा.
चष्मा मिळेल म्हणून?
डोळे करायचं.
डोळे काढायचे, पाणी येते दोन्ही डोळ्यातनं.
आता तर काही दिसत नाही तुझ्या दोन्ही डोळ्यात. चांगले दिसतात एकदम छान मस्त. होय,
गावाला जातो म्हणतो.
बघू डोळे फाडभर बघू बघू, मोठे मोठे करा अजून.
बघ.
बघा बरं राकेशच्या डोळ्यात पाणी दिसते का काय? काहीच नाही राकेश दिसत. छान दिसतात तुझे काळे काळे डोळे.
चांगलं आहे.
नका मग करू ऑपरेशन.
नको बर, कॅन्सल
नको.
कॅन्सल.
कॅन्सल केलं राकेश, ऑपरेशन कॅन्सल केलं.
आई कॅन्सल केला आम्हाला सगळ्यांना नेती.
कॅन्सर.
हा, ह्यांना सगळ्याला घेऊन जात्या, तू लक्ष ठेव इथं.
हा.
तिकडे तू
हा, ठेवते लक्ष.
हा, ह्यांच्यासाठी स्वामींकडे प्रार्थना कर.
जायचं भांडार. भांडार झाला तू.
श्री स्वामी समर्थ तुमचं चांगलं ऑपरेशन होऊन दे.
हा
स्वामी पाठीची राखांच्या चांगलं ऑपरेशन होऊन दे.
हा,
खूप लोक घरी येऊन दे आमच्या.
आजी लोक सगळे सगळे.
आजी लोक सगळ्या घरी येऊ दे.
हा, सुखरूप. बघा तुमच्यासाठी प्रार्थना करतोय.
खूप लोक घरी येऊन दे.
प्रार्थना करतो. <laughs> स्वामी समर्थ.
हा, स्वामींकडे प्रार्थना करतोय.
चांगलं.
तर छकुलीचं वगैरे सगळ्यांचं ब्लड सॅम्पल घेऊन झालेलं आहे. आणि खरं सांगू का, खूप छान त्यांनी ह्यांचं ब्लड सॅम्पल घेतलं, ह्यांच्याशी गप्पा मारत मारत. आहे ना छकुले, त्रास झाला का ग?
<laughs> हा, चांगला झाला.
त्रास झाला का इंजेक्शन?
नाही नाही,
तर खरंच खूप चांगले मुलं आहेत. म्हणजे संदीपचं लॅब आहे, दोघा मित्रांचं, दत्ता आणि संदीप. आणि दोघंही ह्या वृद्धाश्रमाला नेहमी काय वेळ आली की धावत पळत येतात. ॲम्ब्युलन्स पण आहे. ऐनवेळी जर कधी लागली मदत लगेच फोन केला की लगेच येतात मुलंही. कसा वाटला तो मुलगा?
चांगला वाटलं, छान आहे, लय चांगलं आहे.
हा, आशीर्वाद म्हणा तो.
आशीर्वाद. धन्यवाद नको ना. आशीर्वाद.
हा, संदीपला आशीर्वाद.
हा, 100 वर्ष.
100 वर्ष दत्ताला.
हा, दत्ताला.
हा, तर खरंच ही दोन्ही मुलं नेहमी माझ्या बरोबर असतात. आणि त्यांचं लॅब आहे, एक लॅब होतं पहिलं, आता 3 लॅब आहेत त्याचे.
आणि मांजरीच्या आजूबाजूलाच आहेत, झेड कॉर्नरला वगैरे. तर तुम्हालाही कधी त्यांनी सांगितलेलं नाही हा, मी माझ्या मनाने म्हणते, आपल्या इकडं जवळपास मांजरी म्हणा, महादेवनगर हे जे काही मधला एरिया आहे जवळपासचा, तर खरंच खूप चांगलं घरी येऊन ब्लड सॅम्पल घेऊन जातात आणि लगेच रिपोर्ट पण आपल्याला 1-2 तासात मिळतो. आणि मुलं खूप चांगले आहेत. थोडंसं घरी लवकर या, जावा, आमचं ब्लड घ्यायचंय, लगेच लगेच त्यांची सुविधा चालू असते, घरी येऊन घेऊन जातात. तर तुम्हालाही कुणाला वाटलं बाबा की आम्हाला ब्लड चेकअप करायचं आहे, आता काय करावं, कसं करावं, दवाखान्यात जावं लागतंय लॅबमध्ये, तर या मुलांना फोन करू शकता तुम्ही. आणि हे मुलं स्वतः घरी येऊन तुमचं ब्लड सॅम्पल घेऊन जातात आणि तुम्हाला रिपोर्ट 1-2 तासांनी लगेच पाठवतात. आज किती मुलांना तर आई वडील नसल्यावर पण इकडं तिकडं हे होतात, पण त्याच्यातला संदीप आहे, तर संदीप खरंच शिकण्यासारखा आहे त्याच्याकडून. तर आजही आला, आजही त्याला दुःख वाटलं. मला म्हणलं ह्याच्यासाठीच मावशी मी भेटायला येत नाही तुम्हाला, कारण मला खूप वाईट वाटतं. जेव्हा ते यायचं तेव्हा हे पण असायचे, ह्यांचं ब्लड सॅम्पल ही तोच घेऊन जायचा आणि लगेच रिपोर्ट ह्यांचे पण द्यायचा. पैशाबाबतीत तर तो कधीच बोलत नाही माझ्याशी. आणि आजही त्यांनी ह्यांचे चांगलेच म्हणजे 4 टेस्ट होते, त्याचे रिपोर्टचे पैसे होते, पण त्यांनी सगळे पैसे म्हणजे कमी घेतले माझ्याकडून, खूप निम्मे निम्मे घेतले. आणि पण ती त्याला द्यायलाच पाहिजे आपण, त्याचं पण काही हे आहे, लिमिटेशन असतं. तर खूप मदत आहे त्याची. आणि तुम्हालाही कधी कुणाला वाटलं ब्लड टेस्ट करायचं आहे तर मी ह्याच्या खाली नंबर देईल त्याचा, तर त्या नंबरवरती कॉल करा. तो घरी येऊन तुमची काय जे तुमचं टेस्ट असेल तुम्ही सांगचाल तसं तो घरी येऊन ब्लड सॅम्पल घेऊन जाईल आणि तुम्हाला मदतही करेल. ज्याचं कौतुक करायचं ते कौतुक केलंच पाहिजे. न वाईट गोष्टीकडे भटकता स्वतःची प्रगती स्वतः शून्यातून कर कर क म्हणजे उभं करणं कठीण असतं, तशीच ही मुलं पण आहेत. तर धन्यवाद, म्हणजे ते येऊन मला मदत करतायत त्याबद्दल तर. आणि आमच्या इथल्या आजी आजोबांचे तर खूप सारे आशीर्वाद आहेत.
आशीर्वाद, खूप आशीर्वाद, धन्यवाद.
छकुलीचे.
100 वर्ष आशीर्वाद, धन्यवाद, 100 वर्ष.
आशीर्वाद, तर म्हणावं असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा हा, असंच भेटू पुढच्या वर्षाला.
मन वर्षाला बघा, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा व्हिडिओमध्ये.
हां मन मन
हा हा, मन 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 सुशीलाबाई,
तू म्हण,
हिला पुढच्या महिन्याला भेटाव. हा, असंच भेटाव.
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.